ओम शांती. 13 नोव्हेंबर 1997ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे संगमयुगाच्या प्राप्तिंच्या प्रालब्ध चे अनुभव करा. मास्टर दाता महासहयोगी बना. बाबा आज मुलांच्या महिमा भाग्याची महिमा करत आहेत. पूर्ण कल्पामध्येही धर्म आत्मा, महान आत्मा, राज्य अधिकारी आत्मा कोणाचेच इतके मोठे भाग्य नाही जितके की संगमयुगी श्रेष्ठ आत्म्यांचे भाग्य आहे. बाबा मुलांचे वर्णन करताना म्हणतात, डोळ्यांमध्ये स्नेह आणि शक्तीच्या रेषा स्पष्ट आहेत. तोंडावर मधुर श्रेष्ठ वाणीची रेषा चमकत आहे. ओठांवर रुहानी हास्य, रुहानी खुशीची झलक दिसत आहे. मनामध्ये दिलारामच्या प्रेमात मगन असल्याची स्पष्ट रेषा दिसत आहे. हातांमध्ये सर्व खजान्यांनी संपन्न असण्याची रेषा आहे आणि पायांना पाहिले तर प्रत्येक पावलात पदमप्राप्तीची रेषा स्पष्ट दिसत आहे. भाग्यविधाता बापाने प्रत्येक मुलाला पुरुषार्थाने, श्रेष्ठ कर्माने, श्रेष्ठ कर्माच्या कलमने ह्या सगळ्या रेषा काढण्याची सूट दिली आहे. जितकी वाटेल तितकी लांब रेषा काढू शकतात, पण वेळेचे बंधन आहे. एका राजाने घोषणा केली होती, सूर्योदयाच्या वेळी एका झाडापासून निघून जेवढ्या जमिनीला चक्कर लावून पुन्हा जर त्या परत त्याच ठिकाणी परत आले तर तेवढी जमीन त्या व्यक्तीची होईल. त्याने पूर्ण सगळ्या प्रजेला दवंडी दिली, पण तिथे वेळेचे बंधन होते. सूर्यास्तापूर्वीच परत यायचे होते.
बऱ्याच लोकांनी प्रयत्न केला, पण अर्ध्या रस्त्यात गेल्यावर त्यांना वाटायचे आणखी दोन पावलं पुढे जाऊ, आणखी दोन पावलं पुढे जाऊ, पण ठरलेल्या ठिकाणी त्यांना परत येता आले नाही. शेवटी एकाने ठरवले, मी मोजून मापून सगळं करेल, म्हणजे मला शेवटपर्यंत सूर्यास्तापर्यंत वेळेवर जाता येईल. म्हणून त्याने अगदी सुरुवातीपासूनच आपल्या चालण्याचा वेग खूप जास्त ठेवला. बरोबर मध्यान्ह झाल्यावर तो परतला आणि घाईघाईने खूप वेगाने चालत चालत शेवटी सूर्यास्ताच्या वेळी शेवटच्या पॉइंटला पोहोचला. पण तिथे पोहोचताच तो खाली पडला आणि त्याने हाताने पॉइंट कव्हर केला. लोकांना वाटले यांनी खूप मोठी जमीन घेतली, पण पळताबरोबरच त्याने प्राण सोडला. लोकांनी त्याला तिथेच दफन केले. सगळेच म्हणत होते, किती हाव असते, पण शेवटी माणसाला 6 फूट जागा एवढीच लागते. त्याचप्रमाणे बाबा आताही म्हणतात, वेळेचे बंधन आहे. संगमयुगातच तकदीराची रेषा पूर्ण कल्पमध्ये श्रेष्ठ बनवते. नेहमी संपन्न आणि सुखी राहण्याची रेषा 21 जन्मापर्यंत तर चालतेच, पण द्वापर आणि कलयुगमध्येही मुलांची पूज्य राहण्याची रेषा श्रेष्ठ असते, कारण अविनाशी बापाची अविनाशी रेषा आहे. संगमयुगाच्या प्रालब्धचा अनुभव आत्ताच करायचा आहे. भविष्याची प्राप्ती तर आताच्या पुरुषार्थाच्या प्रालब्धची सावली आहे. सर्व शक्ती संपन्न, सर्व ज्ञान संपन्न, सर्व विघ्न विनाशक मूर्त ही आहे आताची प्रालब्ध. बाबांची अशी इच्छा आहे की मुलांनी आता थोड्या वेळासाठी पुरुषार्थाचे प्रालब्ध स्वरूप बनायला पाहिजे.
आता मास्टर दाता बनायला पाहिजे. मला करायचे आहे. मला व्हायब्रेशन पसरवायची आहे. मला रहमदिल बनायचे आहे. मला गुणांची मदत द्यायची आहे. मला शक्तींची मदत द्यायची आहे. घ्यायचे बापाकडून. जर दुसऱ्यांकडून घेतले तर बापाकडून घेतलेलेच मिळेल ना. म्हणून एका बापाकडूनच घ्यायचे आहे. ब्राह्मण म्हणजेच ब्रह्मा बाबांच्या बरोबर स्थापनेच्या कार्याच्या निमित्त आत्मा. तेच ब्रह्माकुमार ब्रह्माकुमारी म्हटल्या जातील. ब्राह्मण सो देवता म्हणतात, क्षत्रिय सो देवता नाही. ब्राह्मण आत्म्यांना स्थापनेच्या निमित्त बनायचेच आहे. ब्राह्मण ब्राह्मणाला दान करत नाही तर मदत करतात. महादाता आणि महासहयोगी बनायचे आहे. कोणाचे वय कितीही असो, वेळेप्रमाणे ड्रामाच्या नियमाप्रमाणे आता सगळ्यांचीच वानप्रस्थ अवस्था आहे. मुलांचे बापाशी खूप प्रेम आहे. बाबा म्हणतात आजकालच्या वेळेप्रमाणे, वातावरणाप्रमाणे अंतिम सेवा मनसा सेवा वा मनोबलची सेवा असेल, याचा अभ्यास आत्तापासूनच करायला पाहिजे. ओम शांती.